जेवायला बसले. मी रडवला बाबूला, शिवाय येतं बाबू मला. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत Sanvi Khutale या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आज बघू शकता आम्ही निघालो आहोत टाकेदेवीला जायला. बाबूचं जायवल आहे आणि आता भेटूया टाकेदेवीला पोचल्यावर. तर चला, गर्दी वाटतं. लोक येत आहे. आता आम्ही पोचलो टाकेदेवीला. बाबू बघू शकता झोपले. बिर्याणी बिर्याणी कुठे आहे? आणि इकडे जेवणाची तयारी चालू झाली. इकडं आम्ही जेवण बनवायला. पडू बिडू नको. ताई कुके वाटत ताई. नानकटर आणल्या ना, आता सगळे हावऱ्यासारखी नानकटर घेतील बघा.
माना आवरी कर.
ताई नानकटर आज जशी काय घरची काय खाऊनच ना आली तशी घेतात सगळी.
इज्जतच काढते.
ही बाई काय हा हिने घेतलं वाटतं अगोदरच. बाबूच्या मामाची एंट्री झाली आहे. आणि रियान गेलता उसाचा रस प्यायला. रियानचा झाला मोठा पचका. दादा आला बिसलेरी बॉटल घेऊन. मी चाललो पाया पडायला. आणि इकडे पप्पा बघू शकता आमचे हेड घरातले डॉन. आणि आता बाबू उठलेला आहे. बघा किती झोप आली. नाही तर झोपत नाही ना आता बघा.
तर काही आता आम्ही चाललेलो आहोत पाय पडायला.
आम्ही चाललो पाया पडायला.
तर आता तुम्हाला तिथे भेटतो आम्ही.
तर चला गाईज, आमचा शेट. तर आता आपल्याला जायचे तिकडे. इथे बघा, इथे मासे आहेत. तर आता
इकडे सगळी दुकानं आहेत आणि मामा बांध्या देखो तुम. हा, चला. <laughs> बाबू हार घालून देत नाही.
झोपायला का तुला?
इकडे बाबूची पण केस काढतात.
काय करतो ना काय नाही.
मस्त बसले एकदम. हनुमंताचं मंदिर, आई माऊलीचा उदो उदो. तर बघा तुम्ही, मस्त सजवले, नवरात्रीसाठी सजवलेली असेल.
तर आता पाया पडतात इथे.
आणि इथं वियानी रडतय. ये इथं वियानीला मारली मम्मीनी. काय झाला? तिची व्हिडिओ घेणी. इकडे बघू शकता तुम्ही कासव, मासे बघा तुम्ही किती आहे त्याच्यात. इथं दीदीने ओटी भरली आता.
पैसे नाही का? आई सुट्टे पैसे नाही आणले का? आज तू गेले.
बाबू फिश बघ, बाबू फिश. अरे सोनू, फिश बघ.
अगरबत्ती भाजल खाली.
अरे.
त्याला डोका येत नाही, परवल नाही.
सरू नको.
मस्त कासव पण वरती आले देवीच्या रूपात. मस्त पाया वगैरे पडलो. इथं बाबू पण रडायला लागला. इथं बाबूचं केस काढले.
ए.
बोंबलू नको दिसता.
बाबूचं तोंड बघा आता. बाबूला बघायला माणसं बघा आमची.
झाला.
काय ना पाणी.
<laughs> ए टकलू, टकलू, माझे टकलू.
ए टकलू, काय करते बाबू? केस खाल्ला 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 खाल्ला, झाला झाला.
वामला तर नाही जोरान.
केस गेलं.
ए झाला.
झाला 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 हो, झाला हो, झाला.
कुठे चालले का? हा, उसाचा रस प्यायला, रस प्यायलाय म्हणलं माझ. हा, हे बघ उसाचा रस. हा का, बाबूला आले ताप म्हणून बाबू रडतोय ना बाबू. आणि बाबू आला फुगा घेऊन. बस बाबू, उसाचा रस पी, फिनिश करून टाक. खाली बस.
पहिले पैसे
कधीच नाही पिलेला उसाचा रस, अशी पिते ती. पी पी, नको लाजू. टकलू, अय वियान, वियान, टकलू आमच्या. कुक आले, कुक हॉटेलवरचा. मी रडवला बाबूला, शिवाय येतं बाबू मला.
जायला तर बोल. जा. नाही नाही.
ए बाबू, वियान,
नाही नाही.
तर बघ शिवी दिली बघा.
हा जायला.
चौधरी शिवाय येते का मला?
धनू नको तो राग.
तिथं कांदा मारून घेतला, आता टोमॅटो टाकला. चिकनची तयारी चालू आहे इथं. फुल जोश में भाईजान.
तिकडं पण जेवण बनवतात. इथं आमची मंडळी बसलेत.
करशील तिथं.
पुरव. इथं बघा सगळे आमच्या पोराई फुगं घेतल्या ना उरवाला.
तिकडे कुठे चाललाय?
माझा बाबू बघा पडशील. अय इकडे बघ ना. अय नियार, वलल बघ. ए बाबूला उडवलं. बाबू उडव, बाबू उडव. ए. परत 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 आलं वा. नवीन खरेदी केली बॅट बॉल आणि हॉकी, आणि बाबूला बॉल पण घेतले. काय काय झाला? चिकन रेडी झाला आणि इथं कोंबडा बनवताना भाऊ. सगळी बसल्यान बघा कशी, सगळ्यांना भुका लागल्या. साहिल शेट आलाय.
आलाय
काळ्या
कुठे?
आत्ताच आली दोघा पण मामाच्या सोबत. माझ्या झाडावर बसला नियार. अय नियार, बाबू माझ्या झाडावर बसला.
A few moments later.
जेवायला बसल्यान, उलटी सुलटी बसल्यान. ताई किती खाशील अजून? डायरेक्ट टॉपाजवळ बसले जेवायला. मग काय जेवायला मंडळी. लॉलीपॉप ही बघा कसली जेवायला बसली. जेवली उली ना गेम खेळायची काम आहे ना फक्त. याला तर काय अक्कलच नाही. पिंक केले. आज बाबूची मजा आहे. मावशीने पण त्याला गाडी घेतली आता ना बाबू. बाबू गाडी दाखव. अगं लाईट वाली गाडी.
तर गाय जाता इथे बघा, ही आमची बाबूसा खेळतात. हे बघ कशा खेळतात बघा, म्हणजे असे लोलून लोलून जायचं. तुम्ही कधी बघितले असे खेळताना कुठला? आणि तिकडे मावशीचा फोटोशूट चाललाय, व्हिडिओ काढतात, रील्स. आणि इथे आमचा डॉन बघा उन्हान खेळतोय, उन्हान.
आलो गरम झाला होता म्हणून मस्तपैकी कलिंगड कापला, त्याच्यावर मीठ टाकला आणि मस्तपैकी खाल्ला. निघालो घरी जायला. बाबूनी जाम शिन दिला आम्हाला, जाम रडत होता दिवसभर. का रिक्षान बसली आणि आम्ही चाललो गाडीवर.
तो गाईज, मी आत्ताच घरी आलो आणि आजचा दिवस खूप छान गेला टाकेदेवीचा. बाकीची मंडळी गेली कुडाळ्याला आणि दर्शन वगैरे आमचं खूप छान झालं. बाबूंनी केस पण मस्त काढून दिले, रडला नाही वगैरे, थोडासा रडला फक्त. आणि जेवण वगैरे आमचं मस्त झालं तशी मस्त दिवस गेला. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.